आज व्यासपीठावर सन्मानाने गौरव वाटते मला. दोन हजार दोनमध्ये मी पी एच डी केली होती आणि विनायकराव भाऊ होते. आम्हाला दोघांना वाटते की आमच्यासारखे हुशार कोणीच नाही असं वाटत होते, परंतु आता खूप डॉक्टर झाले आपल्याला, म्हणजे खूप प्र प्र असे आमचे ब्रह्मानंद म्हणजे ज्यांनी मूल या गावाला राहून गडचिरोली जिल्ह्यामध्ये समाजावर अतिशय दांडगा अभ्यास असणारे आमचे ब्रह्मानंदजी मडावी. दुसरे प्रधान जातीवरच अभ्यास केला, प्रधान जातीची संस्कृती कुठली, प्रधान जातीचं नृत्य कोणतं, प्र प्रधान जातीचा व्यवसाय कोणता, प्रधान जातीचा पोशाख कोणता, प प्रधान जातीचं वाजवण्याचं साहित्य कोणतं, ह्या सर्व गोष्टीचा ज्यांनी अभ्यास करून प्रबंध सादर केला आणि आचार्य पदवी प्राप्त करणारे आमचे उईकेजी, एकदा तुम्ही, कारण तुमची गरज आहे आता सर्वांची, साधला उदलो चेहरा दाखवू. आणि सर्व माझ्या समाज बांधवांच्या माध्यमातून दोन जबाबदाऱ्या निवडल्या होत्या. एक आमचे उपशिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत असलेले आमचे मडावी साहेब, त्यांना यासाठी निवडलं की ते काही राजकारण करणार नाही, त्यामुळे त्यांच्याकडे कोणी बोट दाखवणार नाही. आणि दुसरे सावरकर कुठे गेले, डॉक्टर सा डॉक्टर सावरकरजी यांच्याकडे धोरा दिले, नाहीतर राजकारण होईल. आपला पहिलंच तर प्रभुभाऊ समाज फार बुद्धिवान, जात आपली बुद्धी आणि प्रचंड उत्स्फूर्तपणे भाषणामध्ये असो कुठे वादविवाद स्पर्धा झाली तर शंभर टक्के पहिला नंबर कोणाचा येईल तर प्रधानाचाच येईल, हे मला आत्मविश्वास आहे. त्यामुळे अशा सर्व परिस्थितीमध्ये एक आदरणीय सन्माननीय आहे, चिंता करायची गरज आहे. कोणाला वाटत नाही का आता सर्व चांगलं दिसत आहे. जेव्हा चांगलं दिसते, जे चांगलं सुरू असते, व्यवस्थित सुरू असते, त्यावेळेस वाईट कधी मनात येत नाही. जातीचं संबंध भविष्यात का होईल बा, कारण तुम्ही आम्ही सर्वांच्या नेतृत्वामध्ये बाबूरावजी स्वर्गीय बाबूरावजी मडावी यांच्या नेतृत्वात आणि आदरणीय नेताजी राजगडकर यांच्या प्रयत्नामुळे, मधुकररावजी पिचड यांच्या प्रयत्नामुळे एक कायदा लागला आणि त्या कायद्याचं नाव जातीचं प्रमाणपत्र देणे आणि जातीच्या प्रमाणपत्राची वैधता सिद्ध करणे. आणि तो कायदा अस्तित्वात आला, कायद्याची अंमलबजावणी झाली, आपण भांडतो, त्याची आचारसंहिता निर्माण झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये भविष्यात भविष्यामध्ये आपणच म्हणतो एकोणीसशे पन्नासच्या अगोदरचा पुरावा पाहिजे, आपणच भांडतो, निवेदन देतो. मित्रो, जेव्हा आपला पोरगा किंवा पोरगी किंवा नातू जातीच्या वैधता प्रमाणपत्रासाठी जेव्हा जाईल, अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र पाहिजे बा, मला प्रधान या जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, त्या समितीचे जे संशोधक असेल ते याला विचारेल का तू प्रधान जातीचा आहे तर तुझं पाच तरी कारण सांग बा, तुझे देव कोणते, तुझा पोशाख कोणता, तुमचा व्यवसाय कोणता होता, तुमचे घर कसे होते, तुझी आजी साडी कशी घालत होती, तुझा बाप आजोबा धोतर कसा नेसत होता, तुमचं जे वाद्य आहे, वाद्य म्हणजे खाद्य नाही, वाद्य जे आहे ते कसं आहे, आणि तुमचे देव कुठं आहे, कुठे राहत होते. तेव्हा पोरगं म्हणन, साहेब आम्हाला हे सर्व काही माहीत नाही, आम्हाला जे काही माहीत आहे ते सर्व गोंडाचं माहीत आहे, आम्हाला परधानाचं काहीच माहीत नाही, असं शंभर टक्के म्हणन. माझा अभ्यास सांगतो, आम्हाला सर्व काही माहीत आहे साहेब, आम्हाला गोंडवाना माहीत आहे, विरोध कोणाला नाही, घाबरत बिलकुलच नाही, विरोध कोणाचा नाही, आम्ही त्यांच्या कार्यक्रमामध्ये शंभर टक्के सन्मानानं जाऊ, जायचंच, भाऊ आहे आखरी, चुलत भाऊ असेल, मेवणे असेल, जायचं नाही. तुमचं का आमचं नातू नाती का सांगाल, माझी जात कोणती, त्या जातीचं वैशिष्ट्य काय, मला या प्रधानच जातीचं प्रमाणपत्र पाहिजे का, कारण का? जेव्हा ही वेळ येईल तेव्हा म्हणन आम्ही आमचं असं असं आहे, आमचं गोंडी भाषा आहे, आम्ही गोंडी डान्सवर नृत्य करतो. ते म्हणून म्हणते तर गोंडाचं आहे, तुमचं का, प्रधानच सांगा. मित्रो, एवढं अशी प्रचलित असलेली प्रधान जातीची संस्कृती जी आहे, प्रधान जातीचा ठेवा जो आहे तो आपण विसरत चाललो आणि दुसऱ्याच्या जात दुसऱ्या जातीचं प्रसार आणि प्रचार करण्यामध्ये आपण एक नंबरवर चाललो. मी करू नये असं म्हणणार नाही, केलाच पाहिजे, परंतु आपला सुद्धा प्रचार आणि प्रचार त्यांनी केला पाहिजे, अशी ताकद निर्माण झाली पाहिजे. नाही तर आपण त्याच्याच मागे धावायचं आणि त्यांनी आपलं काही विचारच नाही. त्यामुळे मी त्याच हा संशोधनाचा विषय आहे मित्रो, कुठलाही इथं राजकारण नाही, कुठल्या पार्टीचा विषय नाही, काय नाही, कोणी कोणाचं नाव घेणार नाही. फक्त आणि फक्त माझी प्रधान जातीची भविष्यात होणारी अडचण मी फार मोठ्या जबाबदारीनं बोलतो. आज रोजी मी एका मोठ्या साडेचार हजार कोटी रुपयाच्या सांस्कृतिक भवनाचं उद्घाटन करायला गेलतो काल. अशी फीत कापली, सर्वांचं नाव होतं, सर्वांचं, सर्व जातीचं नाव आहे.
याचं कारण का असेल? याचं कारण का असेल? आजही टी आर टी मध्ये टी आर टी कधीपासून अस्तित्वात आला? कधीपासून अस्तित्वात आला? तिथंही नाही. आता कधी घाबरू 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 ठेवते तो भाग वेगळा. ही परिस्थिती येण्याचं कारण काय? याची कारणमीमांसा झाली पाहिजे, याचं चिंतन झालं पाहिजे, याचं आत्मचिंतन झालं पाहिजे, आत्मपरीक्षण झालं पाहिजे आणि या सर्व बाबीची चिंता केली पाहिजे का भविष्यात नेमकं काय करायचं. तुम्ही राजकारणासाठी कोणीच आले नाही इथे. आपापल्या क्षेत्रात आपल्या ज्या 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 पद्धतीनं तुम्हाला काय प्राप्त करायचं करा, कोणी तुम्हाला अडवणार नाही. ज्या ज्या संघटनेत तुम्ही काम करता त्या संघटनेबद्दल आम्हाला काही म्हणायचं म्हण, पण होय नाही तर एक काम करा, सर्वजण प्रमाणपत्र बदलवा आणि सर्वांनी गोंड जातीचे प्रमाणपत्र घ्या आणि मोकळे व्हा. एकच करा काहीतरी, अर्धे इकडं अर्धे तिकडे ठेवू नका. उद्या भविष्यामध्ये आज जिवंत आहो आपण तर ठीक आहे, आपली चालती आहे, चालत आहे, उद्या का नाही तर आरक्षण घ्यायचं नाही का? परधान जातीला जिवंत ठेवायचं नाही का? वसंतरावजी, मी एक मला <clears throat> दहा वर्षाच्या अगोदरचा एक पुरावा दिसला, त्याच्यामध्ये फक्त परधान जात हे बावन्न हजार आहे. किती? लेखी पुरावा दाखवतो. लेखी दोन हजार तेराला समित्या टी आर टीच्या निर्माण झाल्या, त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे दोन लोक होते टी आर टी याच्या समितीमध्ये. कागद दाखवतो, मला खोट राजकारण नाही इथे, इथे राजकारण करण्यासाठी आलोच नाही. दोन जण आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे होते, एकांतात तुम्हाला कागद दाखवतो, जे आर दाखवतो, जे आर जे आर दाखवतो, मी नाही असं. प्रधान जातीचं मतदान फक्त संख्या बावन्न हजार आहे. अरे मग पांढरकवड्याले कोण आहे, यवतमाळले कोण आहे, चंद्रपूरले कोण आहे, बल्लारशाले कोण आहे, हे कोण आहे? मग मग प्रधान जात जर समजा बावन्न हजार आहे तर उद्या आपली कंडिशन थोटीसारखी होऊ नये. थोटी जात संपली, डिलिमिट. अशी वेळ येऊ म्हणून सर्वांनी चिंता करायची आहे. ज्या ज्या भागात ज्या ज्या परिसरामध्ये माझी जात राहते, मला एवढे एवढा आत्मविश्वास आहे, या विदर्भामध्ये जेवढा गोंड समाज आहे तेवढीच माझी प्रधान जात असं छाती ठोकपणे मी भाषणात सांगतो. काल पारशिवनीला मी सांग बोललो भाषण द्यायला रामटेक जिल्ह्यामध्ये, पारशिवनीच्या भाषणात सांगितलं, सर्व आजूबाजूले होते, एकटाच होतो मी, सांगितलं तेवढी ताकदीची आहे, तेवढेच विद्वान आहे, तेवढेच बुद्धिवान आहे, वरदान सुद्धा कमी नाही. ते जे जागृत झाले तर कोणाच्या बापाले ऐकत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मित्रो, कुठचाही प्रत्या भावनिक आणि भावना प्रधान न होता कले कलेनं नम्रतेनं.
कारण सव लवकर उठायची सवय नाही, जात रात्री झोपतो उशिरा, त्यामुळे निश्चित एक दीड तासामध्ये हाल भरते, याच्या शंका नाही. मला आत्मविश्वास आहे, आत्मविश्वास आहे. जातीत जन्मलो, मरणार जातीत असल्यामुळे मला माहिती आहे की माझी जात येणार आहे, त्यामुळे चिंता नाही. म्हणून आज चिंता करायची आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. आपण जेव्हा लग्न लावतो आपण कोणत्या देवाची पूजा करायची? हे हिरा सुखासारखा आहे आपल्याकडे, आपण ते सोडून चाललो चाललो दुसरीकडेच. जे आपलं आहे ते आपलं असते, जे हक्काचं आहे ते हक्काचं असते. आणि दुसऱ्याचा पाळणा किती हलवला तुम्ही दोरीनं तर काय परिस्थिती होईल मित्रो, लक्षात आहे. माझी हात जोडून विनंती तुम्हाला करवा आलो, मी नम्रपणे सांगतो, म्हणजे खरंच संस्कृती नाही का आपली? नाही आहे का? नाही आहे का सर? का फक्त गोंडाची संस्कृती आहे? एक लक्षात ठेवा, आज तुमच्याकडे पाहायचा दृष्टिकोन उत्तम चांगला आहे, नाही तर मला माझ्यासह भविष्यात येणारी पिढी मोठा राजकारणी होता म्हणून मोठा भाषण दे, पुस्तकं लिहिले, चोट्या जातीसाठी का केलं? सर्व लोक जातीसाठी करते आणि तू कशासाठी करते म्हणून म्हणेल, मारल, मार खायची पारी येईल या सर्व जणांना, एवढं लक्षात ठेवा. आज आहे, आज चालती आहे, सर्व सर्व मी चांगला सुखाने जगत आहो. आम्ही व्यासपीठावर आणि समोरचे मस्त आनंद.